हॅलो गाईज, तर मी असे कोकणचा चेडू तनू. तर आज आमच्याकडे तुळशीचा लग्न हा. बहुतेक जणांकडे काल पण झालेली, पण आज आमच्याकडे हा. तर मी आत्ता अशी छान अशी तुळस सजवलं वगैरे, आतमध्ये ऊस, दिंडो, आवळे, चिंच वगैरे घातलं आणि तुळशी कसं सजवलं, साईडने मेणबत्ते वगैरे पण लावलं. आता ही माझी बहीण इकडे रांगोळी काढता, म्हणजे दरवर्षी आम्ही अशी मोठी रांगोळी काढतो आमच्याकडे. तर माझी बहीण म्हणजे माझी दीदी ते रांगोळी काढता, असं मस्त तर रांगोळी काढता, तसं मन लावून काढता बघा. आता तसं पूर्ण रांगोळी त्यांना एकट्याने अशी काढल्या ना, तर आता पूर्ण करता. दरवर्षी आम्ही अशीच मोठी रांगोळी काढतो, जशी ती जरा अशी भारी वाटतं सजावट केल्यासारखी अशी. तर आता त्याची रांगोळी आता पूर्ण होईत इली हा. ती झाली की मी आता त्याच्यात मेणबत्ते पण लावतलो आतमध्ये, रांगोळीच्या आतमध्ये. आणि मग भटजी काका येले की मग ते असे चालू करतलो मेणबत्ते. आणि तर आता ती रांगोळी पूर्ण झाली हा, ही बघा. साईडने असे गोंडेची हे पण लावलं पाती कुस्करून. तर ही आमची पूर्ण सजावट झालेली आहे. अशी आमची आता सजावट झाली. आता आम्ही तुळशीकडे भटजी काकांका देवसाठी दक्षिणा ठेवलेली आहे, चुरमुरे आणि तांदूळ. आणि आता ही आमची सजावट वगैरे झालेली आहे. आता भटजी काका येले की ते लग्न वगैरे लावणार, तुळशीचा पूजा वगैरे करणार. तर आता ती सुरू होतली आहे, चला बघूया.
त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवी गायत्री छंद प्राणायोगे विनियोगः. श्रीमन्महागणाधिपतये नमः, इष्टदेवताय नमः, कुलाचारदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, मातापितृभ्यां नमः, लक्ष्मी नारायणाभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखश्चैक दन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपतिः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादश चैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नं तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्यायन्ति विश्वावसुनाम संवत्सरेण कार्तिकमासे त्रयोदशी तिथिवासरे प्रतिवार्षिक विहित तुलसी विवाह राधा दामोदर
ती बघा, ती बघा, तिकडे आहे, तिकडे आहे. ती हा, ती लावू.
नमस्करोमि महागणपते. अक्षता वाटा. महागणपतये पदयोः पाद्यं समर्पयामि. महागणपतये नमः.
ती बघा, ती बघा, ती माचारच आहे ती.
दामोदर देवता अभ्यंग स्नानं समर्पयामि.
माचार ती बघा.
राधा दामोदर देवताय नमः. अमृताञ्जनं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. गंधाढ्यचंदनं सुमनोहरं, गंधाढ्यचंदनं सुमनोहरं राधा दामोदर देवताय नमः. पुष्पं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः.
सकल पूजार्थे हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. नानाविध पुष्पाणि गलपत्रञ्चं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. प्रत्यक्ष पुष्पं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. धूपं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. दीपं समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. प्रसन्न भावे नमस्करोमि. प्रसन्न भावे अक्षतपूजे वा अक्षतान् समर्पयामि. राधा दामोदर देवताय नमः. नैवेद्यार्थे सकल पूजार्थे गुडोत्पहार नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय उदनाय व्यानाय समानाय अपानाय ब्रह्मणे स्वाहा. उत्तरपोषणं नैवेद्य पाणी नमस्करोमि. भोदीपरूपस ज्योतिषे प्रभृत शाश्वतौ सुश्रेयः दीपज्योती नमोस्तुते.
तर आता पूजा करून तुळशी काकांची झालेली आहे. मग आता ते अंतरपाटासाठी सगळी अशी अक्षता घेऊन उभी राहिली आहेत. आता तुळशीचं लग्न लावतात.
रामो राजमणि सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाण तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं भो राम सदा शोषव्यौ रामे चित्तलयः सदा भवतु मे. सीतापते मंगलं शुभमंगल.
सावधान. सीता सुंदरी लग्न मंडपी उभी शृंगारले महा लक्ष्मी कोण उभा सलज्ज नयनी तो राम राजा ज्याचा हस्त न लागता शिवधनू ते भंग झाले झनी द्या सीता प्रति रामचंद्र प्रभू कुर्यात् सदा मंगलम.
वा. शुभमंगल.
शुभमंगल. सावधान.
लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृही होते मधुपर्क पूजन करा अंतःपटांते धरां दृष्टां दृष्टवधूवरान करणे दोघे करावी उभी वातंत्रे बहुगल्बा न करता कुर्यात् सदा. तदेव सुदीन लक्ष्मीपतिमेन्द्रयुगस्वामी
तुळशीचं लग्न आता झालेलं आहे. तर आता सगळ्यांच्या म्हणजे जेवण झाल्यानंतर रात्री सगळ्यांच्या तुळशीकडे जाऊन आरती करून मग ते चुरमुरे वाटले जातात. तर आता आमच्या तुळशीकडे आता आरती असणार, म्हणजे वाडीतील सगळी मंडळी एकत्र येऊन अशी प्रत्येकाच्या तुळशीकडे जाऊन अशी सगळेजण आरती वगैरे करतात. तर आता आमच्याकडं खळ्यात पण सगळेजण जमले आहेत, तर चला आता आरतीक जाऊया.
झोप येते एवढ्या लवकर?
तुळशीकडे आता आरती झालेली आहे. आता ते चुरमुरे ते असे वाटतात सगळ्यांका. तर अशी आमच्या गावाकडे तुळशीची लग्न असतात. तुमका जर माझो व्हिडिओ आवडला असात तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.